नमस्कार, Cook with Snehal Ambre तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सकाळच्या नाश्त्यासाठी अगदी झटपट बनवता येईल असे कच्चा बटाटा वापरून एकदम सोप्या पद्धतीने दही,इनो, सोडा न वापरता अतिशय जाळीदार, क्रिस्पी आणि टेस्टी डोसे तयार करून दाखवणार आहे. आणि सोबतच खोबरं किंवा शेंगदाणे न वापरता एक अतिशय युनिक अशी चटणी देखील तयार करून दाखवणार आहे. ह्या दोन्हींचं कॉम्बिनेशन खाण्यासाठी फारच छान लागतं. नक्कीच हे असे डोसे आणि चटणी तुम्ही एकदा बनवून टेस्ट कराल तर आठवड्यातून तीन ते चार वेळेस तुम्ही हमखास नाश्त्यामध्ये ही डिश बनवून खाल ह्याची मला खात्री आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता लगेचच आपण आपल्या आजच्या ह्या चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया. परंतु त्या अगोदर तुम्ही माझा हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील प्रत्येक व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर सर्वात अगोदर इथे या मिक्सरच्या भांड्यात मी दोन मीडियम साईजच्या कच्च्या बटाट्याच्या फोडी घालून घेणार आहे. यासोबतच अर्धा चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. ह्याच्याने बटाटा दळल्यानंतर लाल किंवा मग काळा पडत नाही. याला आपण मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहोत. तर हे पहा, अगदी बारीक पेस्ट प्रमाणे आपण ह्या ठिकाणी बटाटा मिक्सरमध्ये दळून घेतलाय. आता ह्याच्यामध्ये मी हा अर्धा कप रवा घालून घेणार आहे. यानंतर त्याच कपाच्या मापाने अर्धा कप पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. ह्याला आपण मिक्सरमध्ये अगदी बारीक पेस्ट प्रमाणे दळून घेणार आहोत. तर हे पहा, ह्याची दळून अशी अगदी स्मूथ पेस्ट तयार झाली पाहिजे. ह्याला इथे मी ह्या बाउलमध्ये काढून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी सर्वात अगोदर हा एक बारीक चिरलेला कांदा घालून घेणार आहे. यासोबतच अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर ह्याच्यामध्ये घालायची आहे. यानंतर सात ते आठ कढीपत्त्याची पानं अशी बारीक चिरून ह्याच्यामध्ये घालायची आहे. याचा फ्लेवर ह्या डोशांना फारच छान येतो. यासोबतच एक चमचा रेड चिली फ्लेक्स किंवा मग तुम्ही ह्या ठिकाणी बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या देखील ह्याच्यामध्ये घालू शकता. यानंतर अर्धा चमचा जिरं आणि अर्धा कप तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये घालायचंय. ह्याच्याने आपले डोसे छान क्रिस्पी होतात. यासोबतच त्याच कपाच्या मापाने अर्धा कप पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. मीठ आपण बटाटा दळताना बटाट्यासोबत मिक्सरमध्ये घातलंच होतं, तरी देखील तुम्हाला ह्याच्यामध्ये अजून मिठाची आवश्यकता वाटत असेल तर तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. हे सर्व जिन्नस असे व्हिस्करने किंवा मग चमच्याच्या साहाय्याने असे मिक्स करून घ्यायचे आहे. ह्याच्यामध्ये तांदळाच्या पिठाच्या गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीये. हे मिश्रण असं चांगलं एकजीव होईपर्यंत चांगलं फेटून घ्यायचं आहे. तुम्हाला जर हे मिश्रण जास्तच घट्ट झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे अजून थोडंसं पाणी घालू शकता. तर हे पहा, हे मिश्रण असं एवढं पातळ झालं पाहिजे. ह्याच्यामध्ये दही,इनो, सोडा काहीच घालायचं नाहीये. त्याशिवाय देखील ह्याचे डोसे छान जाळीदार आणि क्रिस्पी तयार होतात.
बस तर आता डोशांसोबत खाण्यासाठी आता आपण एक खास चटणी तयार करणार आहोत. त्यासाठी इथे ह्या पॅनमध्ये मी गरजेप्रमाणे अगदी थोडंसं तेल घालून घेतलंय. ह्याच्यामध्ये पाच लसणाच्या पाकळ्या, तीन सुक्या लाल मिरच्या, दोन चमचे सफेद तीळ आणि अर्ध्या टोमॅटोच्या फोडी घालायच्या आहे. ह्यासोबतच चवीप्रमाणे पाव चमचा मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे सर्व जिन्नस स्लो फ्लेमवर छान असे खमंग परतून घ्यायचे आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने आपण हे सर्व जिन्नस मस्त असे खमंग परतून घेतले. गॅस बंद करून ह्यांना पूर्णपणे थंड होऊ द्यायचंय. पॅनमध्ये तेलात परतवलेले सर्व जिन्नस थंड झाल्यानंतर इथे ह्यांना मी ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये गरजेप्रमाणे थोडंसं पाणी घालून ह्याला मी मिक्सरमध्ये अगदी बारीक दळून घेणार आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्याला अगदी बारीक पेस्टप्रमाणे दळून घ्यायचे आणि एखाद्या बाउलमध्ये काढून घ्यायचे. यानंतर ह्याच्यावर मी हा जिऱ्याचा तडका घालून घेणार आहे. थोडंसं तेल गरम करून घेतलं की अर्धा चमचा जिरं गरम तेलात घालून हा तडका तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या ठिकाणी आपली ही डाळ्या, खोबरं किंवा शेंगदाणे न वापरता तयार केलेली फारच खमंग आणि टेस्टी अशी नवीन प्रकारची चटणी ह्या ठिकाणी तयार झाली आहे. तर आता डोसे बनवण्यासाठी इथे गॅसवर मी हा नॉनस्टिक तवा गरम करायला ठेवलाय. तवा चांगला गरम झाला की तयार केलेलं मिश्रण असं चमच्याच्या साहाय्याने तव्यावर घालून घ्यायचंय. मिश्रण तव्यावर घालताना गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे. मिश्रण एकदा तव्यावर घालून झालं की मीडियम टू हाय फ्लेमवर या डोशाची पहिली बाजू तव्यावर जरा वेळ भाजून घ्यायची आहे. डोशाचं मिश्रण असं वरच्या बाजूने सुकल्यासारखं दिसायला लागलं की ह्याला असं ब्रशच्या साहाय्याने सगळीकडे तेल लावून घ्यायचंय. म्हणजे ह्या डोशाला पलटी केल्यानंतर ह्याची दुसरी बाजू ह्या तेलामध्ये छान भाजून निघेल. तेल लावून घेतल्यानंतर देखील ह्याला एक ते दोन मिनिट तव्यावर भाजून घ्यायचंय. ह्याला पलटी मारण्या अगोदर ह्याच्या कडा प्रथम अशा तव्यापासून सुट्या करून घ्यायच्या आहे. हे पहा, अगदी सहज ह्या डोशाच्या कडा सुट्या झाल्या आहे. बस तर ह्याला पलटी करून ह्याची दुसरी बाजू देखील मीडियम टू हाय फ्लेमवर छानपैकी भाजून घ्यायची आहे. साधारण तीन मिनिट ह्याची दुसरी बाजू तव्यावर भाजून घ्यायची आहे. ह्याला क्रिस्पी बनवण्यासाठी ह्याला पलटी करून ह्याची पहिली बाजू पुन्हा तव्यावर छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर हे डोसे सॉफ्ट खायला आवडत असतील तर तुम्ही ह्या डोशांच्या दोन्ही बाजू फक्त एक एक वेळेसच तव्यावर भाजून घेऊ शकता. तर हे पहा, ह्या ठिकाणी आपला हा डोसा मस्त असा जाळीदार आणि क्रिस्पी तयार झालाय. दही,ईनो, सोडा ह्यापैकी काहीही न वापरता आपला डोसा बघा कसा मस्त असा जाळीदार आणि क्रिस्पी तयार झालाय. बस तर अशाच पद्धतीने मी बाकीच्या मिश्रणाचे देखील डोसे तयार करून घेणार आहे. सकाळच्या घाई गडबडीत रोज रोज नाश्त्यामध्ये झटपट काय बनवावं ह्याचा सर्वांनाच प्रश्न पडतो. तर असे अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत बनणारे डोसे तुम्ही अगदी झटपट नाश्त्यामध्ये गरमागरम खाण्यासाठी सर्व करू शकता.
आपण ह्या डोशांसोबत खाण्यासाठी तयार केलेल्या चटणीसोबत तर हे डोसे फारच टेस्टी लागतात खाण्यासाठी. नक्कीच हा नाश्ता तुमच्या घरातील सर्व सदस्यांना खायला फारच आवडेल. बनवायला जेवढा सोपा त्याच्या कित्येक पटीने चवीला तर फारच टेस्टी लागतो हा पदार्थ खाण्यासाठी. तेव्हा तुम्ही देखील एकदा माझ्या या रेसिपीप्रमाणे असे दही,ईनो, सोडा न वापरता तयार केलेले डोसे आणि डाळ्या, शेंगदाणे आणि खोबरं न वापरता तयार केलेली चटणी नाश्त्यामध्ये तसेच मधल्या वेळेतली छोटीशी भूक भागवण्यासाठी एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीज बघण्यासाठी माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील रेसिपींमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा आणि हेल्दी रहा. Take care.